शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग छत्रपती संभाजीनगरसाठी चाललेलं आहे, जे आपले कस्टमर आहेत श्री विनायक लक्ष्मण हिवरे पाटील, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला ही जे लोडिंग चाललेलं आहे, हे संकरित नारळ, ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून आपल्याला 3 वर्षामध्ये उत्पादन चालू होणाऱ्या संकरित जाती. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, जिथं आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता हे जे लोडिंग छत्रपती संभाजीनगरचं चाललेलं आहे, हा नारळ जे आहे हे 1.5 वर्षाचं रोप आहे. लागवड अंतर आपण जर बांधाला करणार असाल तर आपण 15 फुटाला करायचे आहे. आपल्याला जे रोप लागवड करतो आहे त्यामध्ये खड्डा जो आहे तो आपला 1.5 बाय 1.5चा खड्डा पाहिजे. शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून रोपं लावायचे आहेत. रोपं आल्यानंतर एक 4 दिवस रोपं ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. रोपं दिल्यापासून आपल्याला सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता ही जी रोपं आहेत ही आपल्याला नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी 2 in 1 चालणारे जाते आहेत. सरासरी 3 वर्षानंतर नारळ पाण्यामध्ये आपल्याला हिची वापर होतो आहे. कशाला?
आता किती राहिली? ही एवढीच आहेत ना?
हां.
मान मग काय राहिली?
नाही, 21 21 दोन झाडं.
तर बघू शकतोय आपण अशा प्रकारची संकरित रोपं. रोपं आल्यानंतर एक 4 दिवस झाडाखाली ठेवायचे आहेत आणि पाणी मारायचं आहे आपण. आणि रोपं लावल्यानंतर आपल्याला खत पाण्याचं नियोजन येतं, त्याप्रमाणे ही रोपं लागवड करायची आहेत. नारळामध्ये आपली ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन अशा संकरित जाती आहेत. लोटन म्हणून जात आहे, बुटक्या जाती आहेत. सरासरी आपल्याला 600 मिलीपर्यंत पाणी मिळतं आणि नारळ जे आहेत ते जमिनीपासून लागतात. अगदी खात्रीशीर 3 वर्षामध्ये उत्पादन चालू. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर आपल्याकडे नारळामध्ये लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD या सर्व जाती मिळत असतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.